प्यायचं येत नाही आहे पाणी खूप गडूळ येत आहे प्यायचं आणि गटरीच्या समस्या आहेत काल आम्ही घरकुलमध्ये प्रचार केला तर तिथे एक मिनिटसुद्धा उभारू शकत नाही इतकी दुर्गंधी आहे गटरी गटरी अक्षरशः गच्च भरलेले आहेत आणि सगळा कचरा अस्ताव्यस्त पडलेला आहे त्याच्यामुळे महिला लहान मुलं यांना डेंग्यूसारखे आजारही आहेत आता सध्याच्या घडीला तुम्ही जाऊन बघू शकता तिथे तर माझा एकच महिलांना प्रश्न असेल की तुम्ही आम्हाला मतदान करा आम्हा दोघांना मी श्रेया सोमनाथ भोसले माझे पती सोमनाथ अरुण भोसले आम्हाला मतदान करा आणि आम्हाला आमच्यावर विश्वास ठेवा आम्हाला एक संधी द्या एक संधी तुम्ही देऊन बघा नाही केलं तर पुढच्या वेळेस आम्ही तुम्हाला मतही दाग मागणार नाही आहे आणि तुमच्यासमोर आम्ही येणारही नाही आहे त्याच्यामुळे आम्हाला एक संधी देऊन बघा विकास झाला तर परत परत तुम्ही नंतर विचार लाडक्या बहिणींना तुम्ही काय संदेश द्या लाडक्या बहिणींना मी एवढाच संदेश देईन की आजपर्यंत जे सरकार होतं त्यांनी तुम्हाला आजपर्यंत कुठल्याही महिलांसाठी अशा योजना दिलेल्या नाहीत त्याच्यामुळे एक एकनाथ शिंदे साहेबांनी तुम्हाला जी ही दीड हजार रुपये जी लाडक्या बहिणीचे चालू केलेले आहे त्याच्यासाठी आज तुम्हाला एक संधी आलेली आहे की आपल्याला भावाला काहीतरी परत फेड करायची त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला एक संधी देऊन बघा Home -home हो होतिक नागरिकांच्या एवढ्याच मागण्या आहे की आम आमचा रस्ता करून द्या आम्हाला नळाला पाणी नाही आहे आणि मी पण त्यांना म्हटलेलं आहे की तुम्ही आम्हाला एक संधी देऊन बघा आज जे हे दोन तीन तीन, तीन चार चार फूटचे खड्डे आहेत पाण्याचे ते आम्ही हे सगळे मुजवून देऊ आणि रोज तुम्हाला पाणी कंटिन्यू कसं येईल याचा आम्ही पुढे मांडू